नमस्कार भक्तांनो, जय बाळूमामा. श्री संत सद्गुरू बाळूमामा जीवन चरित्र कथा. प्रथमतः सगळ्यांना जय बाळूमामा. बाळूमामाच्या नावानं चांग भलं. दुष्ट बुद्धीचे कडू फळ भोगावे लागेल. इसवी सन एकोणीसशे एक्कावन्न ते बावन्न सालची ही गोष्ट आहे. रुकडी मानगावचा कार्यक्रम झाल्यानंतर बाळूमामांना चिपरी गावी जाण्याची तीव्र इच्छा झाली होती. त्याप्रमाणे एके दिवशी मामा चिपरीस जाण्यास तयार झाले. त्या दिवशी दहा बारा टवाळखोर तरुणांचा एक कंपू मामांच्या तळावर आला. त्यातील एक जण भलताच घमंडीखोर होता. तो त्या पोराचा पुढारी होता. तो बाकी पोरांना म्हणाला, हा मामा म्हणजे एक धनगर, याला ना शिक्षण ना संस्कार. बावळट लोक त्याला त्रिकालज्ञानी समजतात. याला खरोखरच काय कळतं का बघूया. अशा प्रकारे कुहेतूने कारस्थान वृत्तीचे ते टोळके मामांजवळ आले होते. मामांना वरवरून वंदन करून त्या टोळक्याच्या म्होरक्याने खोटे नाटे विचारले, मामा, माझे लक्ष रुपये हरवले आहेत, मला माझी रक्कम केव्हा मिळेल? तेव्हा मामांनी त्याचा हेतू जाणला व ते म्हणाला, बाळ, आजची तारीख लिहून ठेव. आजपासून सहाव्या महिन्यात याच तारखेला तुला रक्कम मिळेल. त्यानंतर मला तसं पत्राने कळव किंवा समक्ष भेट. त्यानंतर ते टोळकं तेथून निघून गेलं आणि मामांनीही चिपरीकडे प्रयाण केले. तो टवाळखोर म्होरक्या जैन समाजातील होता. मामांच्या तळापासून दूर गेल्यानंतर आपापसात बोलताना मामांची पुरेपूर टंगल त्यांनी उभा टंगल त्यांनी आरंभली. माझं काही गेलेलं नाही तर आता मिळणार तर काय? निरक्षर खेडवळ माणसे उगीच बोंबाबाजी करणाऱ्याच्या नादी लागतात झालं. यात काही तथ्य तसं नाहीच, यासारखी त्यांची शेअरबाजी चाललेली होती. चिपरीला निघताना मामांनी इतर माणसांना त्या तारखेची खास आठवण करून दिली होती व काय घडते ते आपल्याला कळावे असे सांगितले होते. पुढे सहा महिन्यांनी त्या टवाळ मुलाच्या घरावर मोठा दरोडा पडला आणि खोट्यापणाने मामांना सांगितलेले लक्ष रुपये एवढी रक्कम खरोखरच चोरीला गेली. सिद्ध पुरुषाची सत्व परीक्षा घेण्यात माणूस आपली फजिती ओढवून घेत असतो, असे अनेक संतांच्या चरित्रातून दिसून येते. लक्ष रुपये जवळ असताना हरवले असे म्हणण्याची दुर्बुद्धी जर असेल तर लक्ष रुपये गमावल्यावर मिळाले असेच म्हणणे भाग नाही का? भाव तसा देव. मामांनी त्या मुलाला शाप दिला असं म्हणता येणार नाही. त्या मुलाच्या विचित्र परिभाषेत मामांनी त्याला आपण त्रिकालज्ञानी असल्याचे प्रत्यय आणून दिला होता एवढंच. पुढे त्या टवाळखोर मुलाने मामांची भेट घेतली व क्षमाही मागितली. तत्त्व पाहता माणूस आपल्या कर्मांचीच फळे भोगत असतो. ईश्वराजवळ विषमता नाही किंवा निष्ठुरपणाही नाही. गीतेत म्हटले आहेच, ईश्वर जीवांना त्यांच्या कर्माचे फळ बिनचूकपणे मिळण्याची व्यवस्था करतो आणि ते याबाबत न्यायाधीशासारखा समदृष्ट युक्त असतो. बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांग भलं, मेंढी माऊलीच्या नावानं चांग भलं.